नमस्कार, मी Ashvin Deshpande. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला जर का आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रायबर्स हे खऱ्या अर्थाने याचं द्योतक आहे की जो कॉन्टेंट आम्ही पब्लिश करतो तो तुम्हाला आवडतोय आणि वारंवार तुमच्याच फायद्याचा कॉन्टेंट टाकण्याचं आमचं वचन सुद्धा आहे. सोबतच ते शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज पब्लिश झाले की नोटिफिकेशन्स येतील. आणि हो, लाईक, शेअर, कमेंट्स आमचं प्रोत्साहनाचं इंधन आहे. आज माझ्याकडे ज्या पद्धतीने मेंटल हेल्थसाठी एन्क्वायरीज येत आहेत, म्हणजे आधी येत नव्हते अशा नाही, अशातला भाग नाही, पण आज ज्या फ्रिक्वेन्सीने त्या येत आहेत त्यामध्ये मला एक गोष्ट जाणवायला लागली आहे की माणूस हळूहळू त्याच्या जीवनशैलीमध्ये औषधांचा अंतर्भाव करण्यामध्ये एक्सपर्ट होत चाललाय. म्हणजे कधी प्रोटीन सप्लिमेंट्सच्या नावाखाली, कधी व्हिटॅमिन्सच्या नावाखाली हळूहळू आपण गोळ्या वाढवत चाललोय. आपला आहार तो बनत चाललाय का, हे मला फक्त निदर्शनास आणून द्यायचं. वैद्यकीय सल्ल्यानुसार जे आवश्यक आहे ते औषधं तर घ्यावीच लागतात, परंतु सायकोसोमॅटिक म्हणजे काय माहितीये, मन आणि शरीर यांचं एक सुंदरसं बंधन आहे आणि ते एकमेकांवर अवलंबून आहे, इंटरडिपेंडंट आहे. मग जर का प्रत्येक वेळेस आपण मनाचा आणि शरीराचा हा जोड आपल्या कॉन्शियसनेसमध्ये, अर्थात आपल्या सजग सतर्क चेतनामयी विचारांमध्ये आणला तर तुमच्या लक्षात असं येईल की औषधं ही फक्त बाटल्यांमध्ये आणि त्या चंदेरी रंगाच्या टॅबलेट्सच्या रॅपर्समध्ये असतात का हो? नाही. इतरही काही ठिकाणी ही औषधं आणि औषधांपेक्षाही शक्तिशाली आपल्या शरीरामध्ये जे आवश्यक रसायनं निर्माण करण्याची शक्ती आहे ती काही खास गोष्टींमध्ये आहे. आणि अशा 10 गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या 10 गोष्टींमध्ये सुद्धा तेवढंच पॉवरफुल औषध आहे जे तुमच्या कदाचित बाटल्यांमध्ये आणि त्या गोळ्यांच्या रॅपर्समध्ये नसेल बरं का.
अक्षरशः औषधापेक्षाही जास्त परिणामकारक या 10 गोष्टी आहेत. जर का या तुम्ही पाळायला सुरुवात केली, या गोष्टी जर का प्रॅक्टिस म्हणून आपल्या आयुष्यात आणली तर होऊ शकतं की रोग तुमच्यापासून कायम दूर पण राहतील, शरीराचे रोग, कारण ते मुळात उत्पन्न होत आहेत मनामधून. मग मन आणि शरीर यांचा हा जर का जोड लक्षात आला असेल तर लक्षात घ्या की शरीर हे लवचिकता आहे. लवचिकता हे जिवंतपणाचं लक्षण आहे. आणि जिवंतपणाचं लक्षण जेव्हा मी म्हणतोय तेव्हा मला हे सांगायला निश्चितपणे इम्पॉर्टंट, महत्वाचं वाटतंय की मृत शरीर हे कडक असतं, लाकडासारखं. म्हणजे जीवन हेच मुळात त्या लवचिकतेचं उत्तम उदाहरण असेल तर शरीराची लवचिकता, बुद्धीची लवचिकता आणि मनाची लवचिकता एकत्रित जर का सांभाळायची असेल तर शरीराचा व्यायाम करा, चालायला लागा, किमान थोडीफार सूर्यनमस्काराची प्रॅक्टिस करा, काहीच नाही तर थोडेफार आसनं करायला, योगासनं करायला सुरुवात करा, प्राणायाम करायला सुरुवात करायला हवी आहे. आणि हे जर का केलं तर शरीराची लवचिकता निश्चितपणे आपल्याला मेंटेन करता येईल. आणि शरीर जर का लवचिक असेल तर आपल्या अनेक सांध्यांचे जे रोग आपल्या मागं लागले, नुसतं बसून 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 बसून, नुसतं झोपून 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 किंवा व्यायाम न केल्यामुळे त्या अनेक सांध्यांच्या दुखण्यांमधून आपली मुक्ती होऊ शकते. त्यासाठी औषधं घ्यायची वेळ आपल्यावर कदाचित येणार नाही. ते बाटल्या आणि ते चंदेरी रॅपर्स आपल्यापासून दूर राहू शकतात. नंबर 2, जर का तुम्हाला औषधं आणि गोळ्यांपासनं दूर राहायचं असेल तर उपवास, लंघन सुद्धा एक उत्तम औषध आहे बरं का. आपल्या स्वतःच्या शरीर शुद्धीसाठी आठवड्या 15 दिवसातनं एक दिवस पूर्णपणे उपवास करून बघा. कारण काही शोधा, तो विषय वेगळा आहे. पण जर का एक दिवस तुम्ही या सतत चालणाऱ्या, रवंथ करणाऱ्या तोंडावर नियंत्रण ठेवलं, जिभेचे चोचले नाही पुरवले, तर त्या एक दिवसामध्ये तुमचं शरीर खूप काही रिकन्साईल करू शकतं, खूप काही स्वतःमध्ये स्वतःच्या हीलिंग प्रोसेसेस, स्वतःची उपचार पद्धती निवडून घेऊ शकतो. म्हणून दुसरा मुद्दा आहे की आपल्याला औषधांच्या आहारी जायचं नसेल तर मधून मधून 15 दिवसांनी का होईना एकदा पूर्ण लंघन दिवसभरात जर का केलं तर निश्चितपणे अनेक व्याधींपासून आपली हळूहळू मुक्ती निश्चितपणे होऊ शकते.
नंबर 3, प्रसन्न चित्त, आनंदी चित्त, चित्तवृत्ती मस्तपैकी उफाळून आल्या आहेत. हे सगळं माणसाचं घडतं. सकारात्मक विचार वावा वावा मनातनं उद्गार पडतात जेव्हा आपण निसर्गाच्या सानिध्यात जातो, हो की नाही? त्याच खोलीमध्ये घरच्या आणि त्याच ऑफिसच्या प्रिमायसेस मध्ये आयुष्य घालवण्यापेक्षा कधीतरी महिन्यामधून एकदा निसर्गाच्या सानिध्यात जाऊन तर बघा, काय प्रसन्न वाटतं. त्या निसर्गाच्या सान्निध्यात गेल्यानंतर जो अतिरिक्त प्राणवायूचा पुरवठा आपल्याच या फुफ्फुसांना व्हायला लागतो, तेव्हा अनायास शरीराची पूर्णच्या पूर्ण ऊर्जा बदलून जाते. डोळ्यांना, इंद्रियांना जे दिसतं, जे दृश्य दिसतं, जी हिरवळ दिसते, जे सौंदर्य दिसतं निसर्गाचं, त्याच्यामुळे सुद्धा चित्तवृत्ती उफाळून येतात. आपल्याला सुंदर सुंदर फुलं, छान पक्ष्यांचं कलरव, आवाज जर का कानावर पडायला लागले तर किती सुंदर वाटतं. तुम्हाला हा अनुभव ऑलरेडी घेतलेला आहे. आणि हे त्या रूम मध्ये बसून बसून कंटाळून जात जात जर का तेच ते पैशांचे विचार, तेच ते कुटुंबाचे विचार, तेच ते ऑफिसचे विचार करत बसलात तर कदाचित औषध गोळ्या उद्या शरीराला घ्याव्याच लागतात. यातनं मुक्ती मिळवायची असेल, चला निसर्गाच्या सानिध्यात मधून मधून जायला हरकत काय, प्रयोग करून बघा. दर महिन्यातनं एकदा 24 तास त्या मोबाईल पासून दूर राहा, त्या रोजच्या धबडग्यापासून दूर राहा, रोजच्या दैनंदिनीपासून दूर राहा आणि एक दिवस निसर्गाच्या सान्निध्यात डे ट्रिप का होईना करून या. बघा पुढचा पूर्ण काळ आनंदात जायला ऑटोमॅटिकली सुरुवात होते. आणि हे औषध तुम्हाला त्या बाटल्यांमध्ये आणि त्या चंदेरी रॅपरमध्ये मिळणार नाही. चौथं, जर का मधून मधून तुमच्या या पूर्णपणे कोऱ्या चेहऱ्यावर हसू उमटायला लागलं तर किती छान होईल. आणि नुसतंच स्मित हास्य नव्हे तर गडगडाटी प्रसन्न हास्य जर का तुम्ही करायला लागलात तर निश्चितपणे तुमच्या शरीरामधली रसायनांची मात्रा वेगवेगळ्या पद्धतीने सकारात्मकतेसाठी बदलायला सुरुवात होते. म्हणून म्हणतात लाफ्टर is a medicine. हसण्यासारखं दुसरं औषध नाही. आणि म्हणूनच पूर्वीपासून आजपर्यंत मस्करे किंवा आपल्याला हसवणारे किंवा आजच्या मॉडर्न भाषेत कमेडियन्स चालतायत की नाही? कॉमेडी शो जरूर पहा, आपल्याच मित्रांसोबत, आपल्याच घरच्यांसोबत मधून मधून जोक करत राहा. संभाषण म्हणजे गांभीर्याने करण्याची गोष्ट आहे, नो डाऊट, परंतु संभाषणामध्ये विनोद जर का पेरता आले तर निश्चितपणे आपल्या चेहऱ्यावर हास्य, मनात हास्य, शरीरात हास्य, बुद्धी सुद्धा हसू पडते. आणि मग बघा शरीरामधल्या सगळ्या चेंजेसला, हॉर्मोनल चेंजेस असो, म्हणजे जैविकांचं परिवर्तन असो, रक्त पुरवठ्याचं परिवर्तन असो, अनेक गोष्टींमध्ये बदलाव जे घडतात त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली त्या बाटल्या आणि त्या सिल्वर रॅपर्स मधून आपली अनेक व्याधींसाठीची मुक्तता होऊ शकते. औषध क्रमांक 5, फक्त उकडलेल्या भाज्या, थोडंफार मीठ, असं जर का सात्विक अन्न प्राशन करायला सुरुवात केली तर एक दिवस असा ठेवा जो पूर्ण दिवस तुम्ही ताक आणि अशा छानपैकी सात्विक अन्नावर काढताय. पूर्ण शरीरातली जी पचन संस्था आहे त्याची शुद्धी होऊन जाते बरं का. हे ताक उद्या बाटल्यांमधनं आणि त्या औषधाच्या बाटल्यांमधनं आणि गोळ्यांमधनं आपल्याला जर का भाज्यांचे व्हिटॅमिन्स काढून काढून पुरवल्या जाणार असतील तर आपणच का नाही पुढाकार घ्यायचा आणि ऍक्च्युअल भाज्या खायच्या, तुम्हीच सांगा. सो भाज्या सत्व देतात, भाज्या फायबर देतात, भाज्यांमध्ये व्हिटॅमिन्स पण असतात आणि या भाज्यांचा आपल्या रोजच्या आहारामध्ये जसा अंतर्भाव आहे तसाच एक दिवस फक्त भाज्यांवर काढून बघा. ती पोळी बाजूला ठेवा, तो भात बाजूला ठेवा, ते रोजचं जेवण बाजूला ठेवा, फक्त छानपैकी उकडलेल्या या भाज्या खाल्ल्यात तरी सुद्धा आयुष्यामध्ये एकदम पूर्ण शरीरामध्ये परिवर्तन झालेलं तुम्हाला निश्चितपणे जाणवेल. सहावा विषय, किती दिवस झाले हो तुम्ही पुरेशी झोप नाही घेतली, किंवा किती दिवस झाले हो तुम्ही अति झोपलात. या दोन्हीपासनं जर का स्वतःला ठेवलं बाजूला आणि ऑप्टिमम म्हणजे पुरेशी झोप घ्यायला जर का तुम्ही सुरुवात केली तर यासारखं दुसरं औषध नाही. जेव्हा मनुष्य गाढ निद्रेत असतो, जेव्हा स्वप्नही बनायला बंद होतात, पडायला बंद होतात, अशा काळामध्ये शरीर पूर्ण शिथिल असतं, मेंदू पूर्ण शांत असतो, मन पूर्ण क्लांत असतं. त्यासारखं दुसरं अजिबात सुंदर विलोभनीय दृश्य पण नाही आणि अनुभूती पण नाही जेव्हा आपण गाढ निद्रेमध्ये असतो.
आणि या गाढ निद्रेमध्ये कुठलाही तणाव नसतो. या गाढ निद्रेमध्ये असते ती पूर्ण आपल्या शरीराची, आपल्या मनाची आणि आपल्या बुद्धीची पूर्ण ऊर्जा रिकवर करून देण्याची, भरून काढण्याची ताकद. म्हणून झोप हे सुद्धा औषधांपेक्षा सुद्धा कधी कधी प्रचंड शक्तिशाली आहे बरं का. कधीतरी झोप घेऊन बघा. खूप टेन्शन मध्ये आलात झोपून बघा. खूप रिलॅक्स्ड असलात तरी झोपून बघा. खूप जास्त एखादं वादळ आयुष्यामध्ये निर्माण झालं, झोपायचा प्रयत्न करा. झोप झाल्यानंतर तुम्हाला त्याचे वादळाचे सोल्युशन मिळतील. अहो, मादाम क्युरी सारख्या स्त्रीला सुद्धा जिने युरेनियमचा शोध लावला, तिला कळलंच नाही की ती मध्यरात्री गाढ निद्रेच्या दरम्यान उठून कागदावर काहीतरी लिहून परत झोपली होती आणि त्यातच तिला ते सूत्र सापडलं ज्याच्यामुळे युरेनियमचा शोध. बघा, आपल्या या स्वप्न आणि सुषुम्नावस्थेमध्ये आपण खूप काही क्रिएटिव्ह करू शकतो. कल्पनेचं जगत तिथे निर्माण होत असतं. त्याच्यामुळे झोप कधी कधी आपल्या असंख्य प्रश्नांचं सोल्युशन आहे. अनेक जे प्रश्न आपण अंगावर घेतो आणि त्या प्रश्नांच्या गुंत्यामध्ये एवढे अडकतो की मन, बुद्धी, शरीर तिघांनाही रोग लागतात. त्यापासून दूर व्हायसाठी संपूर्ण झोप आवश्यक आहे. त्यानंतर स्वच्छ सूर्यप्रकाश हे सुद्धा खूप जास्त शक्तिशाली आहे बरं का. आपण उठतो, बाय that time सूर्य उगवून मोकळा झालेला असतो. आपण धकाधकीमध्ये कसं तरी आवरतो, गाडीत बसतो, ऑफिसला पोचतो, किंवा गाडी ट्रेनमध्ये बसतो, ऑफिसला पोचतो, बसमध्ये बसतो, ऑफिसला पोचतो, किंवा मोटरसायकलवर हेल्मेट लावतो, ऑफिसला पोचतो. अंगावर ते जॅकेट, अमके डमके 100 प्रकारची वस्त्र असतात. सनलाईट तुमच्या शरीराला मिळतोय कुठं? पण अहो, त्या सनलाईटमध्ये ताकद आहे, त्या सूर्यप्रकाशामध्ये खूप ताकद आहे. आणि तुम्ही लहानपणी ऐकलं असेल की व्हिटॅमिन डी सूर्यप्रकाशात, सकाळच्या कोवळ्या प्रकाशात मिळतो सूर्याच्या. पण हे आपण एक औषध म्हणून जर का घ्यायला सुरुवात केली तर व्हिटॅमिन डी सप्लिमेंट्स घेण्याची वेळ आपल्यावर येणार नाही. त्यामुळे सूर्यप्रकाश हे त्या बाटल्यातल्या आणि रॅपर मधल्या औषधांपेक्षा खरंच खूप पॉवरफुल आहे बरं का. प्रत्यक्ष सूर्यप्रकाशाचा अनुभव घेण्यासाठी स्वतःला थोडंसं प्रिपेअर करा. त्यानिमित्ताने लवकर उठणं सुरू होईल आणि त्या कोवळ्या सूर्यप्रकाशाचा आनंद सुद्धा तुम्हाला लुटता येईल. त्यानंतर आहे ते म्हणजे स्वतःच्या मनापासून इतर लोकांना माफ करून टाका आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांचे मनापासून धन्यवाद, आभार, ग्रॅटिट्यूड प्रकट करा.
हे केल्यामुळे आपल्याला जो आनंद होतो, जी मनशांती लागते, ती कदाचित 100 दिवस ध्यान लावण्याच्या त्या आनंदापेक्षा, त्या शरीर ऊर्जा, मन ऊर्जा आणि बुद्धी ऊर्जा भरून काढण्याच्या पेक्षाही जास्त आहे. म्हणून आभार मानणं खूप आवश्यक आहे बरं का, आणि माफ करून टाकणं त्याहून आवश्यक आहे. हे ज्या माणसाला जमलं त्याच्या शरीरात रोग प्रवेश करताना 100दा विचार करतात असं म्हटलं जातं. आपण आपल्या सगळ्या लोकांनी जे आपल्यावर अत्याचार केले, परिस्थितीने जे अत्याचार केले, त्याचं ओझं खांद्यावर घेऊन फिरतो आहोत. हे ओझं टाकून द्या, माफ करून टाका. आणि शिवाय ज्यांनी ज्यांनी मदत केली, परिस्थिती असो, माणसं असो, सगळ्यांचे मनपूर्वक आभार माना. इतकं हृदय शुद्ध होईल जे की हृदय शुद्ध करण्याच्या टॅबलेटने सुद्धा होत. म्हणून मी म्हणतो औषधं त्या बाटल्यांमध्ये आणि गोळ्यांच्या रॅपर्समध्ये नाही येत, या गोष्टींमध्ये सुद्धा आहे. आणि शेवटचं खरं औषध आहेत आपले मित्र. मित्रांच्या सान्निध्यामध्ये माणूस ज्या पद्धतीने उमलतो, ज्या पद्धतीने फुलतो, ज्या पद्धतीने प्रफुल्लित होतो, ज्या पद्धतीने आनंदी होतो, त्यांच्या सहवासामध्ये ज्या पद्धतीने आपण आपल्या गोष्टी शेअर करून मन मोकळं करतो, त्यांच्या सहवासामध्ये ज्या पद्धतीने ते मन मोकळं करतात, ज्या पद्धतीने आपण एकत्रितरित्या एकमेकांशी त्या जिव्हाळ्याने वागतो, याच्यामुळे आपलं मन, आपले सगळे ताण, आपले सगळे तणाव दूर कुठेतरी पळून जातात आणि आयुष्याला सामोरं जात असताना आपल्यामध्ये जी वेगळी ताकद, ऊर्जा, शक्ती निर्माण होते ती कदाचित दुसऱ्या कुठल्याच गोष्टीने निर्माण होत नसेल. अजून एक बोनस देऊ, इम्पॉर्टंट आहे बोनस देणं. ज्या कुठल्या देवावर श्रद्धा असेल ना, ती संपूर्ण समर्पणाने श्रद्धा ठेवून बघा आणि ध्यान नाम जप करून बघा. त्या संपूर्ण श्रद्धेने ज्यावेळेस ते तुम्ही कराल त्यावेळेस अनेक व्याधी तुमच्यापासून दूर पळायला सुरुवात करतील, याची मी तुम्हाला खात्री देतो. अनुभव हीच खात्री. आणि हो, या सगळ्या प्रॅक्टिसेस मी करतो म्हणूनच माझ्या शरीराला आज कुठलीही व्याधी नाही बरं का. मला त्या बाटल्यातली औषधं घ्यावी लागत नाही, रॅपरला रोज हात घालावा लागतो. मला अशी आशा आहे की त्या गोळ्यांची आणि त्या बाटल्यांची हद्दपार करण्याची क्षमता जरी आपल्यामध्ये आली नाही तरी त्याचा नंबर कमी करण्यासाठी या ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या निश्चितपणे तुम्ही पालन कराल. आज एवढंच.